नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 116, पुस्तक क्रमांक 5, शाळेची रचना व भौतिक सुविधा या विषयाची माहिती पाहूया. शालेय इमारतीतील खोल्या. एक, वर्गखोली. विद्यार्थ्यांचा शाळेतील जास्तीत जास्त वेळ वर्गखोलीत जातो. शाळेत प्रत्यक्ष अध्यापनाचे कार्य वर्गखोल्यांमध्ये चालते, म्हणून शालेय इमारतीत वर्गखोल्या हा महत्त्वाचा भाग आहे. एक, वर्गाचा आकार व आकारमान. मुलांच्या बसण्याच्या दृष्टीने व शिक्षकांच्या शिकविण्याच्या दृष्टीने वर्गखोलीचा आकार सोयीचा असावा. त्यासाठी वर्गखोली इष्टिकाचितीच्या आकाराची असावी. एका वर्गखोलीत किती विद्यार्थी बसणार आहेत हे लक्षात घेऊन वर्गखोलीचे आकारमान ठरवावे. वर्गात विद्यार्थ्यांना बसण्यासाठी, वर्गातील हालचालींसाठी, शिक्षकांना उभे राहण्यासाठी व हालचाल करण्यासाठी पुरेशी जागा असावी. प्रत्येक विद्यार्थ्यास 1 चौरस मीटर एवढे क्षेत्र वर्गखोलीत उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. एका वर्गात 60 विद्यार्थी असल्यास वर्गखोलीचे क्षेत्रफळ 60 चौरस मीटर असावे. वर्गातील विद्यार्थी संख्या व वर्गाचे आकारमान यातील समतोल बिघडल्यास सध्या अस्तित्वात असलेल्या बहुसंख्य शाळांमधील वर्गांच्या प्रमाणे अडचणींची परिस्थिती निर्माण होते. अशा वर्गांमध्ये विद्यार्थ्यांच्या बेंचेसच्या रांगांमध्ये अंतर कमी असते. दोन विद्यार्थ्यांना बसण्यासाठी असणाऱ्या बेंचवर तीन विद्यार्थी किंवा चार विद्यार्थी बसवले जातात. शिक्षकांना प्लॅटफॉर्म नसतो. शिक्षकांच्या हालचाली व प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत जाऊन पोहोचण्यास पुरेशी जागा नसते. या सर्व बाबी वर्गातील प्रभावी अध्ययन अध्यापन प्रक्रियेस प्रतिकूल ठरतात. वर्गखोलीची लांबी व रुंदी ह्याप्रमाणेच वर्गखोलीची उंचीही महत्त्वाची आहे. वर्गाची उंची किमान 4 मीटर असावी. त्यामुळे वर्गात शुद्ध हवा व भरपूर प्रकाश येऊन वर्गखोली प्रशस्त होते. सामान्यतः 60 विद्यार्थ्यांसाठी वर्गखोली 10 गुणिले 7.2 गुणिले 4 किंवा 9 गुणिले 8 गुणिले 4 घनमीटर आकाराची असावी. दोन, वर्गाचे दरवाजे व खिडक्या. वर्गातील वातावरण व उत्साहवर्धक असावे.
व स्वच्छ सूर्यप्रकाश व मोकळी हवा यामुळे मानसिक व शारीरिक थकवा कमी होतो, मरगळ नाहीशी होते. अंधाऱ्या व कुबट वातावरणात विद्यार्थ्यांकडून अध्ययनाची अपेक्षा करणे योग्य होणार नाही. यासाठी वर्गास दरवाजा व खिडक्यांच्या रचना करताना विशेष काळजी घेतली जावी. वर्गातील जमिनीच्या क्षेत्रफळाच्या निदान 1/8 इतकी क्षेत्र दरवाजा व खिडक्या यांचे असावे. वर्गात 60 विद्यार्थी असतील तर वर्गाचे क्षेत्रफळ 60 चौरस मीटर असावे व या वर्गास दरवाजा व खिडक्या यांचे क्षेत्रफळ निदान 7.5 चौरस मीटर असावे. वर्गास एक दरवाजा असलेला पुरतो. दरवाजा व्हरांड्याच्याच बाजूने उघडणारा असावा. वर्गातील स्वच्छता व विद्यार्थ्यांची ये-जा लक्षात घेता दारांना उंबरे असू नये. खिडक्या शक्यतो विद्यार्थ्यांच्या डाव्या बाजूस असाव्यात, म्हणजे लेखनात होणाऱ्या अथवा पेनच्या सावलीचा अंधार पडणार नाही. खिडक्यातून येणारा उजेड मुलांच्या बाकावर व्यवस्थित पडावा यासाठी खिडक्या योग्य उंचीवर असाव्यात. 3. वर्गाच्या भिंती. शाळेचे कामकाज चालू असताना एकाच वेळी सर्व वर्गखोल्यांमध्ये अध्ययन अध्यापन चालू असते. त्यामुळे एका वर्गातील आवाज शेजारच्या दुसऱ्या वर्गात जाऊ नये यासाठी वर्गाच्या भिंती जाड असाव्यात. भिंतींना व छतास असा रंग द्यावा की ज्यातून प्रकाशाचे परावर्तन होऊन तो प्रकाश वर्गातील बाकांवर पडेल. यासाठी गडद रंगांची निवड न करता सौम्य फिका रंग निवडावा. आकाशी, पिस्ता, बदामी, फिकट पिवळा हे रंग अधिक योग्य होतात. 4. वर्गातील योग्य सोयी. वर्गात अध्ययन अध्यापन साहित्य मांडण्याची व्यवस्था असावी. फळा, फ्लॅनल बोर्ड, कपाट, भिंतींना तक्ते टांगण्यासाठी लाकडाच्या पट्ट्या इत्यादी योग्य असाव्यात. तसेच वायुवीजन व प्रकाश व्यवस्थेच्या नैसर्गिक व्यवस्थेबरोबरच कृत्रिम व्यवस्थाही असावी. आ. मुख्याध्यापक व कार्यालय. 1. कार्यालयाचे स्थान. शालेय कामकाजाच्या तील मुख्याध्यापकाची भूमिका, मुख्याध्यापकांची कामे व जबाबदाऱ्या यांचा विचार करता मुख्याध्यापकांसाठी स्वतंत्र कार्यालय असावे. मुख्याध्यापकाचे कार्यालय हे शाळेच्या संचालनाचे मध्यवर्ती ठिकाण असते. येथूनच शाळेचे सर्व सूत्रसंचालन होते. शाळा प्रमुखाचे कार्यालय असल्याने ते मध्यवर्ती प्रशस्त जागेत असावे. या कार्यालयातून शक्यतो सर्व वर्ग, क्रीडांगण, उद्यान या सर्व ठिकाणी लक्ष ठेवता यावे. शाळेला भेट देणारे प्रशासकीय अधिकारी, शासकीय अधिकारी, विद्यार्थ्यांचे पालक, समाजातील इतर प्रतिष्ठित नागरिक प्रमुख प्रथम विद्यार्थ्यांच्या कार्यालयात येतात.
2. कार्यालयातील अंतर्गत रचना. मुख्याध्यापकांच्या कार्यालयातील अंतर्गत रचना ही शाळेचे वेगळेपण व उल्लेखनीय गोष्टी दाखविणारी असावी. मुख्याध्यापक कार्यालय मोकळी जागा भरपूर दिसावी. म्हणजे खोली कोणत्याही आकाराची असो, ती नीटनेटकी दिसावी. कमीत कमी साहित्य तेथे ठेवावे. हवा आणि प्रकाश यांवर कार्यक्षमता अवलंबून असते. त्यामुळे खेळती हवा व भरपूर प्रकाशाची व्यवस्था असावी. या बाबी नैसर्गिकदृष्ट्या उपलब्ध होतील असे पाहावे अथवा कृत्रिम दृष्टीने ही व्यवस्था करणे आवश्यक आहे. मुख्याध्यापकांच्या कागदपत्रांसाठी एक कपाट असावे. मोजकीच काही महत्त्वाची कागदपत्रे मुख्याध्यापकांनी स्वतःच्या कपाटात ठेवावी. मुख्याध्यापकांची कार्यालय हे रेकॉर्ड रूम होऊ नये याची काळजी घ्यावी. कागदपत्रांची कपाटाव्यतिरिक्त एक प्रदर्शनीय वस्तूंचे कपाट म्हणजे शोकेस असावे. प्रदर्शनीय वस्तूंच्या कपाटास दर्शनी बाजूस काच असावी आणि आतमध्ये शाळेस भूषणावह असलेल्या वस्तू, शाळेस विविध स्पर्धांमध्ये मिळालेले पारितोषिके, चषक, स्मृतिचिन्हे इत्यादी वस्तू सुरेख व आकर्षक मांडणी करून ठेवाव्यात. प्रत्येक वस्तूसोबत सुवाच्य अक्षरात, मोठ्या अक्षरात त्या वस्तूंची वैशिष्ट्ये लिहावीत. आयताकृती ठोकळे असावेत. मुख्याध्यापकांचे टेबल 120 गुणिले 75 चौरस सेंटीमीटर आकाराचे असावे. टेबलास दोन्ही बाजूस कप्पे असावेत. टेबलावर आवक कागदपत्रे ट्रे व जावक कागदपत्र ट्रे असावा. टेबलावर पेन स्टँड, पेपरवेट, टाचणी बॉक्स, फुलदाणी, मुख्याध्यापकांच्या नावाची पाटी इत्यादी बाबी असाव्या. पुस्तक स्टँड शक्यतो टेबलावर असू नये. मुख्याध्यापकांच्या उजव्या बाजूला कागदपत्रांचे कपाट आणि डाव्या बाजूला समोर प्रदर्शनीय कपाट असावे. शाळेच्या मातृसंस्थेच्या संस्थापकांचा फोटो मागच्या भिंतीवर असावा. समोरच्या भिंतीवर अगर बाजूचे भिंतीवर घड्याळ असावे. अभ्यागतांसाठी खुर्च्या मांडताना मुख्याध्यापकांच्या टेबलास समांतर किंवा डाव्या व उजव्या बाजूस रांगेत मांडाव्यात. भिंतीवर नेत्यांचे फोटो, तक्ते व नकाशे असावेत. राष्ट्रीय नेत्यांच्या फोटोमध्ये महाराष्ट्र सरकारच्या 31.3.70 च्या GR अन्वये पुढील नेत्यांचे फोटो लावावेत. 1. राष्ट्रपती आजी व माजी, महात्मा गांधी, छत्रपती शिवाजी महाराज, दादाभाई नौरोजी, लोकमान्य टिळक, सरदार वल्लभभाई पटेल, पंडित नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लाल बहादूर शास्त्री. 3. मुख्याध्यापक कार्यालयातील तक्ते. मुख्याध्यापक कार्यालयातील माहितीपर असे विविध तक्ते भिंतीवर लावणे आवश्यक आहे. या तक्त्यांचा उपयोग मुख्याध्यापकांना त्याचबरोबर इतरांनाही माहितीसाठी होतो. त्यामध्ये 1. वार्षिक नियोजन तक्ता. शाळेतील प्रत्येक विभागाचे उपक्रमांचे वार्षिक नियोजन तक्ते तयार केल्यावर एकत्रित असा शालेय वार्षिक नियोजन तक्ता तयार करून लावावा. या तक्त्यात परीक्षा, सहली, मिरवणुका, व्याख्याने, क्रीडा स्पर्धा, समारंभ इत्यादी वर्षभरातील सर्वच बाबी लिहून दिसून येतील. 2. विद्यार्थी संख्या तक्ता. शाळेतील विद्यार्थी संख्या वर्गवार आणि गाववार अशी दोन तक्त्यात असावी. 3. कर्मचारी वृंद. शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, कार्यालय कर्मचारी, शिपाई इत्यादी तक्ता असावा. यात नाव, पद, शैक्षणिक अर्हता, सोपविलेली कामे इत्यादी बाबी असाव्यात. 4. विषय समित्यांचा तक्ता. शाळेत प्रत्येक विषयासाठी समिती स्थापन करून सर्व विषय समित्यांचा एकत्रित तक्ता असावा. 5. खातेवाटप तक्ता. विविध विभाग उपक्रमांची ज्यांच्यावर जबाबदारी सोपवली असेल त्याबाबतचा तक्ता असावा. 6. याशिवाय शाळेचे देणगीदार, संस्थेचे आजीव सेवक व कार्यकारिणी सदस्य, माजी मुख्याध्यापक यांची नावे लिहिलेले तक्ते असावेत. त्या शाळेत गावातून विद्यार्थी येतात अशी गावे, त्यांच्या अंतरे, रस्ते इत्यादी दर्शवणारा पंचक्रोशीचा नकाशा असावा. तसेच आवश्यकतेप्रमाणे इतर नकाशे असावेत. मुख्याध्यापकांच्या कार्यालयात वरीलप्रमाणे नकाशे, तक्ते असावेत. त्यामुळे कामकाजाला मदत होते. शाळेतील नियोजन स्पष्ट होते. मुख्याध्यापकांच्या कार्यशक्तीचा प्रभाव पडतो. 3. लिपिक कार्यालय. शालेय दैनंदिन कामकाजात तसेच शालेय प्रशासनात दप्तर व्यवस्थेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. शालेय दप्तर हे शाळेचे अविभाज्य अंग आहे. या दप्तरातील नोंदी लिपिक कार्यालयात ठेवल्या जातात. म्हणून लिपिक कार्यालय अद्ययावत व सुरचित असावे. दप्तरातील नोंदी बिनचूक व परिपूर्ण असाव्यात. मुख्याध्यापक जबाबदार असतो, म्हणून नोंदी करताना मुख्याध्यापकाला सल्ला व मार्गदर्शन वेळोवेळी घेता यावे यासाठी लिपिक कार्यालय हे मुख्याध्यापकांच्या कार्यालयाला लागून शेजारी असावे. या कार्यालयात महत्त्वाची कागदपत्रे असल्यामुळे शाळा बंद असताना सुट्टीच्या दिवशीही ही सर्व कागदपत्रे सुरक्षित राहतील याचा विचार विचार कार्यालयाची जागा निवडताना व रचना करताना करावा. शाळेच्या विस्तारानुसार व विद्यार्थी संख्येनुसार कार्यालयातील लिपिक व इतर सेवक यांची संख्या प्रत्येक शाळेत वेगवेगळी असते. कार्यालयातील लिपिक व सेवक यांची संख्या तसेच दप्तर व्यवस्था यासाठी पुरेशी जागा उपलब्ध होईल असा आकारमान व आकार लिपिक कार्यालयाचे असावे. प्रत्येक लिपिकास स्वतंत्र टेबल, खुर्ची तसेच आवश्यकतेप्रमाणे रॅक, कपाटे, काउंटर इत्यादी फर्निचर असावे. कपाटे व टेबल यांची मांडणी करताना कार्यालयात सर्व ठिकाणी खेळती हवा व भरपूर प्रकाश राहील याचा विचार करावा. यासाठी नैसर्गिक व्यवस्थेबरोबर कृत्रिम प्रकाश, वायुवीजन व्यवस्था असावी. लिपिक कार्यालयातील भिंती व दर्शनी जागी कामाच्या वाटपाची वार्षिक नियोजन तक्ता, फाईल तक्ता, रजिस्टर तक्ता इत्यादी तक्ते असावे. उत्तम कार्यालयासाठी कार्यक्षम व नियोजनबद्ध कामकाज हे जसे महत्त्वाचे आहे, त्याचप्रमाणे पुरेशी जागा व अन्य आवश्यक सोयींची उपलब्धता यांनाही महत्त्व आहे. 4. ग्रंथालय व वाचनालय. शालेय ग्रंथालय हे विद्यार्थ्यांच्या व शिक्षकांच्या केवळ मनोरंजनाचे साधन नाही, तर विद्यार्थ्यांच्या व शिक्षकांच्या मानसिक विकासासाठी व वर्गात शिकवल्या जाणाऱ्या विषयाच्या अध्यापनाची परिपूर्ती होण्याच्या दृष्टीने ते अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. शालेय ग्रंथालय ही समाजाच्या, विशेषतः ग्रामीण भागाच्या बौद्धिक कार्यालयाची केंद्रे बनावीत अशी शिफारस माध्यमिक शिक्षण आयोगाने केलेली आहे. शालेय इमारत, शालेय ग्रंथालय हे तीन प्रमुख घटकांवर आधारलेले असतात. एक, शैक्षणिकदृष्ट्या उपयोग, सभोवतालची परिस्थिती आणि तीन, योग्य आर्थिक नियोजन. ग्रंथालयाची रचना. शालेय वास्तूत उपलब्ध जागा, शाळेतील विद्यार्थी संख्या आणि उपलब्ध आर्थिक तरतूद यानुसार प्रत्येक शाळेतील ग्रंथालयाच्या रचनेत विविधता आढळते. परंतु तरीही ग्रंथालयाची रचना पुढील गोष्टी विचारात घेऊन करता येतील. एक, चांगल्या शालेय ग्रंथालयात पुढील घटकांचा समावेश होतो. त्यामधील उपमुद्दे आहेत. एक, मुख्य ग्रंथालय आणि वाचनालय. दोन, ग्रंथपालाचे कार्यालय. तीन, चर्चासत्र व अभ्यासिका खोली. चार, संग्रह खोली, ज्या खोलीत वारंवार न वापरली जाणारी पुस्तके, जुनी वर्तमानपत्रे व नियतकालिके, ग्रामोफोन रेकॉर्ड, दृकश्राव्य साधने इत्यादींचा साठा करता येईल. दोन, शालेय इमारतीत सर्व वर्गखोल्यांना सोयीस्कर होईल अशी जागा ग्रंथालयासाठी असावी. ही जागा शाळेतील विद्यार्थ्यांच्या आवाजाचा त्रास होणार नाही अशी असावी. तीन, ग्रंथालयाची जागा, बांधकाम व रचना भविष्यकालीन वाढीस व विकासास योग्य असावी.
4. ग्रंथालय व वाचनालय हे यांचे क्षेत्र 500 चौरस फूट किमी किंवा शाळेतील एकूण विद्यार्थ्यांच्या संख्येच्या 250% यापैकी जे जास्त असेल तेवढे असावे. म्हणजे साधारण 500 विद्यार्थ्यांसाठी ग्रंथालय व वाचनालय यांचे क्षेत्रफळ 1250 चौरस फूट आणि 750 विद्यार्थ्यांसाठी हे क्षेत्रफळ 1875 चौरस फूट असावे. 5. ग्रंथालयातील व वाचनालयातील वातावरण शांत, उत्साहवर्धक व प्रसन्न असावे. 6. ग्रंथालयातील प्रत्येक भागापर्यंत पोहोचेल असा भरपूर उजेड व खेळती हवा याच्यासाठी दरवाजे व खिडक्या योग्य ठिकाणी असाव्यात. उजेडासाठी नैसर्गिक व्यवस्थेबरोबरच कृत्रिम व्यवस्थाही असावी, परंतु अतिप्रखर प्रत्यक्ष सूर्यप्रकाश व चकाकणारा प्रखर कृत्रिम प्रकाश नसावा. दरवाजे व खिडक्या यांची रचना लेखन व वाचन यांसाठी पुरेसा प्रकाश मिळेल अशी असावी. 7. बाहेरील धूळ वाऱ्याबरोबर आत जाऊ नये यासाठी खिडक्यांना काच असाव्यात. तसेच प्रकाशाची तीव्रता कमी करण्यासाठी सौम्य रंगाचे पडदे असावेत. खिडक्यांना बारीक जाळी बसविलेल्या त्या उघड्या न असताना प्रकाश व हवा आत येईल, परंतु कीटकांना प्रतिबंध होईल. 8. भिंतींना प्रकाशाचे परावर्तन करणारा सौम्य रंग असावा. 9. ग्रंथालय खोलीच्या जमिनीवर गालिचा किंवा सतरंजी म्हणजे कार्पेट किंवा मॅटिंग असलेल्यास ते दिसण्यास आकर्षक वाटेल. तसेच ग्रंथालय विद्यार्थ्यांच्या चालण्याचा अथवा खुर्ची व टेबल सरकविण्याचा आवाज होणार नाही, परंतु जमिनीवरील हे आच्छादन स्वच्छ करण्यास सोपे व सोयीस्कर असावे. 10. वाचनालयातील भिंतीवर थोर साहित्यिक, संशोधक यांची छायाचित्रे तसेच निसर्गचित्रे लावलेली असावीत. 11. वाचनालयात एकावेळी किमान 50 विद्यार्थ्यांना बसता येईल अशी सोय असावी. 12. ग्रंथालयातील ग्रंथांचे त्यांच्या प्रकारानुसार वेगवेगळे विभाग असावेत. अध्यापकांसाठीच्या विभागात पाठ्यपुस्तके, विविध शालेय विषयांवरील ग्रंथे, शिक्षणशास्त्र व अध्यापन पद्धतींवरील ग्रंथ, संशोधक विषयक ग्रंथ, संदर्भ ग्रंथ इत्यादी ग्रंथ असावे. विद्यार्थ्यांच्या विभागातील पहिल्या विद्यार्थ्यांच्या वयोगटाप्रमाणे इयत्तावार पुस्तके असावीत. ह्या पुस्तकांचा संग्रह विद्यार्थ्यांचे वय, बौद्धिक विकास, आवडी लक्षात घेऊन करावे. पुस्तके घरी वाचावयास देण्याची सोय असावी. गरीब विद्यार्थ्यांसाठी पुस्तक पेढी विभाग असावा. नियतकालिके विभागातील दैनिक वृत्तपत्रे, मासिके, साप्ताहिक यांचा समावेश असावा.
13. वाचनालयातील पुढीलप्रमाणे फर्निचर साधने म्हणजे फर्निचर असावेत. वाचनालयात टेबल, वाचन व लेखन यासाठी टेबल्स, विद्यार्थ्यांसाठी खुर्च्या, ग्रंथपालासाठी टेबल, पुस्तक देवघेवीसाठी काउंटर, ग्रंथसंग्रहासाठी पुढील बाजूस काच असणारी कपाटे, ग्रंथ मांडण्यासाठी किंवा मांडण्या, रॅक्स, बुलेटिन बोर्ड आणि नोटीस बोर्ड, नवीन आलेल्या पुस्तकांच्या प्रदर्शनासाठी सरकती काच असलेल्या प्रदर्शिका म्हणजे न्यू ॲरिवल डिस्प्ले केस, खण असलेली कपाटे, वृत्तपत्रांसाठी स्टँड, वृत्तपत्रांतील कात्रणांसाठी काचफलक. प्रयोगशाळा. शालेय इमारतीमध्ये वर्गखोल्यांव्यतिरिक्त काही वेगळ्या खोल्यांची व्यवस्था करावी लागते. त्यातील एक प्रमुख भाग म्हणजे प्रयोगशाळेची व्यवस्था. प्रयोगशाळा म्हणजे शास्त्र प्रयोगशाळा असे सामान्यतः समजले जाते, परंतु विषयांच्या स्वरूपानुसार प्रयोगशाळांचे पुढील प्रमुख प्रकार पडता येतील. 1. भाषा प्रयोगशाळा. 2. भूगोल प्रयोगशाळा. 3. शास्त्र प्रयोगशाळा. शास्त्र प्रयोगशाळेत भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, रसायनशास्त्र प्रयोगशाळा, जीवशास्त्र प्रयोगशाळा असे उपप्रकारही करता येतात. 1. भाषा प्रयोगशाळा. त्रिभाषा सूत्रानुसार माध्यमिक शाळांमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला कमीत कमी 3 भाषा शिकणे आवश्यक आहे. भाषा प्रयोगशाळा ही संकल्पना माध्यमिक शाळांसाठी नवी आहे. भाषा प्रयोगशाळा असणाऱ्या शाळांची संख्या फारच कमी आहे. नवीन भाषा शिकण्यासाठी भाषा प्रयोगशाळेचा चांगला उपयोग होतो. कोणतीही भाषा शिकावयाची म्हणजे त्यात ऐकणे, बोलणे, वाचणे व लिहिणे या 4 कौशल्यांचा समावेश होतो. ऐकणे व बोलणे ही अग्रक्रमाची कौशल्ये शिकविण्यासाठी खडूफळा, पाठ्यपुस्तके व शिक्षकांचे बोलणे पुरेसे पडत नाही. त्यासाठी ऐकण्याच्या व बोलण्याच्या सरावासाठी कानास लावण्यास ध्वनिक्षेपक म्हणजे इयरफोन, ध्वनिग्राहक म्हणजे मायक्रोफोन आणि ध्वनिवर्धक ॲम्प्लिफायर व ध्वनिमुद्रक टेपरेकॉर्डर ही उपकरणे वापरावी लागतात. भाषा प्रयोगासाठी जागा निवडताना शालेय इमारतीतील एका बाजूस असणारी, जेथे विद्यार्थ्यांचा गोंगाटाचा फारसा उपद्रव होणार नाही अशी खोली निवडावी. या खोलीत वर उल्लेख केलेल्या उपकरणे तसेच संबंधित भाषेतील संभाषणाच्या ध्वनिमुद्रिका ठेवता येतील. विद्यार्थ्यांच्या भाषेबाबत व्यक्तिगत गरजा लक्षात घेऊन उपकरणांचा उपयोग करता येईल.
ह्या गरजांमध्ये उच्चार, शब्दांचे अर्थ, व्याकरणातील अडचणी इत्यादींचा समावेश असतो. जून 1993पासून इयत्ता पाचवीसाठी आलेल्या नवीन अभ्यासक्रमानुसार तयार केलेल्या पाठ्यपुस्तकात ऐकणे, बोलणे, वाचणे व लिहिणे ह्या कौशल्यांचा ह्याच अग्रक्रमाने विचार केलेला आहे. भाषा प्रयोगशाळेमुळे विद्यार्थ्यांना व्यक्तिशः मार्गदर्शन मिळते. एकाच भागाचे वारंवार श्रवण करता येते. आपल्या उच्चारातील चुका लक्षात घेऊन उच्चार सुधारता येतात. प्रत्येक शाळेत भाषा प्रयोगशाळा कार्यरत झाली तर मातृभाषा व इतर भाषा यांच्या अध्यापनात खरोखरच क्रांती घडून येईल. 2. भूगोल प्रयोगशाळा. भूगोल हे एक शास्त्र असल्यामुळे भूगोलातील प्रयोग करून निष्कर्ष काढावे लागतात. यासाठी भूगोल विषयालाही प्रयोग करण्याची प्रयोगशाळा हवी. ही प्रयोगशाळा अद्ययावत व परिपूर्ण असावी अशी अपेक्षा असली तरी उपलब्ध जागेप्रमाणे निदान एखादी खोली तरी भूगोल प्रयोगशाळा म्हणून उपयोगात आणता येईल. भूगोल प्रयोगशाळा भूगोलाच्या अध्ययन अध्यापनासाठी लागणारे अनेक नकाशे, पृथ्वीगोल, तक्ते, चित्रे इत्यादी शैक्षणिक साहित्य व्यवस्थित मांडणी करून ठेवलेले असावे. हवामानदर्शक यंत्रे, प्रतिकृती तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, तयार केलेल्या प्रतिकृती, उठावाचे नकाशे इत्यादी गोष्टी ठेवण्यासाठी जागा असावी. त्यासाठी पुढील बाजूस काच असणारे कपाटे व मांडण्या असाव्यात. प्रक्षेपकाचे सहाय्याने विविध स्लाइड्स, आकृत्या दाखविण्यासाठी प्रक्षेपक व पडदा असावा. तसेच खिडक्यांना काळे पडदे लावून अंधार करण्याची योग्य सोय असावी. भूगोल विषयासाठी आवश्यक संदर्भ ग्रंथ व प्रयोगशाळेतील साहित्याच्या नोंदी असलेल्या नोंदवह्या या असाव्यात. भूगोलाचे प्रभावी व परिणामकारक अध्यापन तसेच शैक्षणिक साधनांचे व शिक्षकांकडून अधिकाधिक उपयोग होण्यासाठी शाळांमध्ये भूगोल प्रयोगशाळा असणे आवश्यक आहे. 3. शास्त्र प्रयोगशाळा. विज्ञानाला शालेय अभ्यासक्रमात विशेष महत्त्व प्राप्त झाल्याने शास्त्र प्रयोगशाळेलाही महत्त्व प्राप्त झाले आहे. प्रयोगशाळेशिवाय विज्ञान विषयाची अध्ययन अध्यापनाची उद्दिष्टे साध्य होऊ शकत नाही. विज्ञान प्रयोगशाळेची आवश्यकता व महत्त्व पुढील मुद्द्यांवर लक्षात येते. 1. विद्यार्थ्यांत प्रायोगिक कौशल्य विकसित करण्यासाठी प्रयोगशाळा उपयुक्त ठरते. 2.
विद्यार्थ्यांना कृती करण्यास वाव मिळतो व कृतीद्वारा अध्ययन झाल्याने ज्ञानात सखोलता व पक्केपणा येतो. 3. शालांत परीक्षांच्या वेळी विज्ञान विषयाची प्रात्यक्षिक परीक्षा शाळेतच घेण्याच्या दृष्टीने प्रत्येक माध्यमिक शाळेत सुसज्ज प्रयोगशाळा असणे आवश्यक आहे. 4. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील वैज्ञानिक मनोभावाची रुजवण ह्या घटकांच्या उद्दिष्टापूर्तीसाठी शाळेतील प्रयोगशाळांची भूमिका असावी. शास्त्र प्रयोगशाळेची रचना. शास्त्रातील विविध शाखांसाठी वेगवेगळ्या प्रयोगशाळांची व्यवस्था करणे सर्वच शाळा उपलब्ध जागेचा तुटवडा व अपुरे आर्थिक तरतूद यामुळे शक्य होत नाही. तरी एखाद्या प्रशस्त हॉलमध्ये जीवशास्त्र, रसायनशास्त्र व भौतिकशास्त्र यांच्यासाठी एकत्र प्रयोगशाळा तयार करता येईल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने तसेच केलेल्या व नवीन अभ्यासक्रमानुसार विज्ञान विषयात जीवशास्त्र, रसायनशास्त्र व भौतिकशास्त्र तसेच स्वतंत्र भाग न करता एकत्रित विज्ञान विषयाचा अभ्यासक्रम तयार केलेला आहे. म्हणून शाळेमध्ये विज्ञान विषयासाठी एकच प्रयोगशाळा असली तरी चालेल. प्रयोगशाळेची रचना करताना पुढील बाबींचा विचार करावा. 1. प्रयोगशाळा शक्यतो तळमजल्यावर असावी. 2. प्रयोगशाळेसाठी प्रशस्त खोली असावी. विद्यार्थ्यांस मोकळेपणाने हालचाल करता येईल इतकी, म्हणजे सामान्यतः प्रत्येक विद्यार्थ्याला साधारण 3 चौरस मीटर मोकळी जागा उपलब्ध व्हावी अशा दृष्टीने 50 विद्यार्थी प्रयोगशाळेत काम करणार असतील तर प्रयोगशाळेचे क्षेत्रफळ 150 चौरस मीटर असावे. अशा प्रयोगशाळेची रचना 15 मीटर लांब व 10 मीटर रुंद किंवा 18.75 मीटर लांब व 8 मीटर रुंद अशी करता येईल. 3. प्रयोगशाळेत योग्य वायुवीजन व भरपूर प्रकाश यासाठी दरवाजे व खिडक्या असाव्यात. प्रयोगशाळेत तयार होणाऱ्या विविध वायू बाहेर टाकण्यासाठी भिंतींना वरील बाजूस झरोके व हवा बाहेर फेकणारे पंखे असावे. प्रयोगशाळेत गॅस, पाणी व वीज यांचा आवश्यकतेप्रमाणे पुरवठा असावा. 4. शिक्षकांसाठी दिग्दर्शन टेबल व प्लॅटफॉर्म असावा. 5. विद्यार्थ्यांना गटागटाने काम करण्यासाठी योग्य मापाची टेबल्स असावी. ही टेबल्स साधारण 90 सेंटीमीटर गुणिले 180 सेंटीमीटर गुणिले 75 सेंटीमीटर ह्या मापाची असावी. 6.
प्रयोगासाठी आवश्यक साहित्य, रसायने यांची मांडणी योग्य सुरक्षता पद्धतीने करावी. त्यासाठी कपाटे व रॅक्स इत्यादींची व्यवस्था करावी. 7. प्रयोगशाळेत साठा खोली आणि पूर्वतयारीची खोली असावी. 8. प्रयोगशाळेतील भिंतींना योग्य रंगसंगती असावी. भिंतींवर वैज्ञानिकांचे छायाचित्रे व योग्य लावलेल्या शोधांचे थोडक्यात वर्णन असावे. 9. प्रयोगशाळेत विज्ञानविषयक संदर्भ ग्रंथ असावेत. तसेच प्रयोगशाळेतील साहित्यांची नोंद करण्यासाठी नोंदवह्या असाव्यात. 10. प्रथमोपचार पेटी व अग्निशमन साहित्य यांची व्यवस्था प्रयोगशाळेत असावी. आजच्या विज्ञान युगात विद्यार्थ्यांना विज्ञान विषयाची आवड निर्माण होऊन भावी वैज्ञानिक तयार होण्यासाठी माध्यमिक शाळांमध्ये सुसज्ज प्रयोगशाळा असणे गरजेचे आहे.